ऑर्डरमध्ये कुठल्याही व्यक्तीचा, म्हणजे वादी असेल किंवा प्रतिवादी असेल, त्यांच्या राईटबद्दल काही त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं नसतं. आपण ज्यावेळेस शाळेत जातो आणि शाळेमध्ये आपले आपण परीक्षा देत असतो, परीक्षा देत असताना शिक्षक सांगतात अजिबात चिटिंग करायची नाही आणि कॉपी अजिबात करायची नाही, तुम्ही तुमचा पेपर द्यायचा. ही झाली ऑर्डर. त्याच्यानंतर राम जन्मभूमी अयोध्येचं जजमेंट जर आपण विचारात घेतलं तर या उदाहरणामधून आपल्याला सगळ्या गोष्टीचा, या तिन्ही गोष्टीचा अतिशय महत्त्वाच्या अशा तीन गोष्टी असतात, ज्याला जजमेंट, ऑर्डर आणि decree असं म्हटलं जातं.
मित्रांनो, दिवाणी दाव्यामध्ये आपल्याला फरक लक्षात येईल.
तिन्ही गोष्टीमध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. दिवाणी न्यायालयामध्ये जी प्रकरणं civil procedure code एकोणीसशे आठ नुसार चालतात त्यामध्ये या गोष्टी इन्क्लूड असतात. आणि आपलं प्रकरण जेव्हा कोर्टामध्ये असतं त्यावेळेस आपल्याला या तिन्ही प्रक्रियेमधून पुढे जावं लागतं. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत जजमेंट, ऑर्डर आणि decree या तीन मधला फरक काय याबद्दलची. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. तर आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळू. मित्रांनो, civil procedure code एकोणीसशे आठ नुसार आपली दिवाणी दाव्याची जी प्रकरणं असतात ते दिवाणी कोर्टामध्ये चालत असतात आणि civil procedure code प्रमाणे प्रत्येक प्रकरणामध्ये ऑर्डर होत असते, जजमेंट होत असतं आणि decree होत असते. तर आता हे जजमेंट, ऑर्डर आणि decree यामधला फरक काय आहे तो आपण समजून घेऊ. मित्रांनो, उदाहरणाच्या स्वरूपात जर याचा विचार करायचा ठरला तर एक आपण साधं उदाहरण घेऊ. आपण ज्यावेळेस शाळेत जातो आणि शाळेमध्ये आपले आपण परीक्षा देत असतो, परीक्षा देत असताना शिक्षक सांगतात अजिबात चिटिंग करायची नाही आणि कॉपी अजिबात करायची नाही, तुम्ही तुमचा पेपर द्यायचा. ही झाली ऑर्डर. त्याच्यानंतर आपण आपला पेपर लिहितो, सर्व प्रश्नांची उत्तर लिहितो, आपलं पूर्ण मन लावून आपण त्या प्रश्नपत्रिका सोडवतो, त्याचं उत्तर लिहितो आणि शिक्षकाकडे सोपवतो. हे झालं जजमेंट. आणि ज्यावेळेस आपलं मार्क लिस्ट येतं त्या मार्क लिस्टमध्ये नमूद केलेलं असतं मराठीला एवढे मार्क्स पडले, हिंदीला एवढे मार्क्स पडले, इंग्लिशला एवढे मार्क्स पडले, गणितला एवढे मार्क्स पडले. तर ही झाली decree. म्हणजे एक सिंपल उदाहरण घ्यायचं ठरलं तर अशा पद्धतीने आपल्याला ऑर्डर, जजमेंट आणि decree याचं सविस्तरपणे आपल्याला याचं वर्णन करता येईल. बऱ्याच जणांना या तिन्ही गोष्टी सारख्या वाटतात, पण त्यामध्ये भरपूर असा फरक असतो. त्यामुळं या गोष्टी आपण आज माहीत करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, ज्यामुळे आपल्याला दिवाणी दाव्यामधील जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया समजायला अतिशय सोपी जाईल. मित्रांनो, ऑर्डरची जी व्याख्या आहे ती civil procedure code एकोणीसशे आठच्या सेक्शन दोन चौदामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. आणि ऑर्डर म्हणजे काय असतं तर ज्या कोर्टाच्या प्रोसिडिंग असतात त्या पुढं पुढं नेण्यासाठी जो एखादा हुकूम किंवा आदेश कोर्ट देतं त्याला ऑर्डर असं म्हटलं जातं. आता यामध्ये काय असतं तर ऑर्डरमध्ये कुठल्याही व्यक्तीचा, म्हणजे वादी असेल किंवा प्रतिवादी असेल, त्यांच्या राईटबद्दल काही त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं नसतं आणि ही ऑर्डर म्हणजे decree नसते. त्याच्यानंतर आपण वळूया जजमेंटकडं. जजमेंटची जी व्याख्या आहे ती civil procedure कोडच्या सेक्शन दोन नऊमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर
ऑर्डर वीसमध्येही.
जजमेंटची व्याख्या करण्यात आलेली आहे. जजमेंट म्हणजे काय असतं? तर मित्रांनो, आपण पाहतो की कोर्टामध्ये ज्यावेळेस एखादा दावा चालू असतो त्या दाव्यामध्ये इश्यूज फ्रेम केले जातात. वादीचा दावा असतो, वादीचा दावा आणि प्रतिवादीचा डब्ल्यू एस ह्याच्यावर या दोन्ही गोष्टीचा अभ्यास करून कोर्ट इश्यूज फ्रेम करतं. त्याच्यानंतर त्या प्रकरणामध्ये दोन्ही पार्ट्याचं हिअरिंग होतं आणि त्याच्यानंतर प्रकरण आर्ग्युमेंटला पडून फायनल जजमेंट होतं. या सर्व गोष्टीचा अंतर्भाव या जजमेंटमध्ये असतो. कोर्ट जजमेंटमध्ये जे इश्यूज फ्रेम करतं त्या इश्यूजची उत्तरं मग ती पॉझिटिव्ह असतात किंवा निगेटिव्ह असतात. तर त्या उत्तरं आणि ते कशा पद्धतीने त्याच्यामध्ये कुठल्या कारणासाठी ते उत्तर निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे याबद्दलचं विवेचन त्या जजमेंटमध्ये केलेलं असतं. त्याचबरोबर याच्यामध्ये ज्या फॅक्ट्स असतात त्या त्या फॅक्ट्सचं स्टेटमेंट जजमेंटमध्ये असतं. त्याच्यामध्ये डिक्रीचे पॉईंट डिटरमाइन केलेले जातात आणि या सर्व गोष्टीचा उल्लेख करून जे तयार होतं त्याला जजमेंट असं म्हटलं जातं. जे तर मित्रांनो, decree म्हणजे काय? तर डिक्रीची व्याख्या civil procedure code एकोणीसशे आठच्या सेक्शन दोन दोन मध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ऑर्डर वीस मध्येही डिक्रीची व्याख्या करण्यात आलेली आहे. डिक्रीमध्ये काय असतं? Description of right of parties, म्हणजे ज्या पार्टीज आहेत त्या पार्टीचे जे हक्क असतात त्याचं डिस्क्रिप्शन केलेलं असतं, त्याला decree असं म्हटलं जातं. या डिक्रीमध्ये काय येतं? ॲडज्युडिकेशन म्हणजे जी प्रोसिडिंग असते ते प्रोसिडिंग, त्याचबरोबर दावा, पार्टीचे हक्क, फॉर्मल एक्सप्रेशन इन रायटिंग म्हणजे ती decree ती decree लेखी स्वरूपाची असते आणि त्या डिक्रीमध्ये कन्क्लुजिव्ह डिटर्मिनेशन केलेलं असतं. म्हणजे या सर्व गोष्टींना मिळून decree असं म्हटलं जातं. एक याच्यामध्ये दुसरं एक उदाहरण म्हणजे राम जन्मभूमी अयोध्येचं जजमेंट जर आपण विचारात घेतलं तर या उदाहरणामधून आपल्याला जजमेंट, ऑर्डर आणि डिक्रीचा फरक लक्षात येईल. मित्रांनो, ज्यावेळेस हे प्रकरण चालू होतं त्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टानं आर्किओलॉजी ऑफ सर्वे इंडियाला सांगितलं की बाबा तुम्ही त्या ठिकाणी जावा, त्या ठिकाणी जाऊन त्या जे क्षेत्र आहे विवादग्रस्त म्हणजे वादग्रस्त जे क्षेत्र आहे त्या वादग्रस्त क्षेत्र खोदा, त्यामध्ये तुम्हाला काय अवशेष सापडतात का बघा, त्यामध्ये मंदिराचे अवशेष अवशेष आहेत का, त्यामध्ये पुरातन वस्तूचे काही अवशेष आहेत का, त्यातील फोटो तुम्ही काढून घ्या आणि त्या त्याचा सर्व रिपोर्ट कोर्टाकडे दाखल करा. तर ही झाली एक ऑर्डर. आता ह्या ऑर्डरमध्ये काय होतं की कुठल्याही पार्टीला याचा फायदा नसतो किंवा कुठल्याही पार्टीला याचा तोटा नसतो. तर अशा प्रकारची ऑर्डर असते. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं दोन्ही पार्टीकडून आलेल्या ज्या गोष्ट दोन्ही पार्टीकडून आलेले जे पुरावे होते त्या पुराव्याचा विचार केला, त्याचा अभ्यास केला, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं. आर्किओलॉजिकल आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियानं केलेला जो सर्वे होता, जे इन्व्हेस्टिगेशन केलेलं होतं त्या इन्व्हेस्टिगेशनचा विचार करण्यात आला. त्याचबरोबर बरेच साक्षीदार तपासण्यात आले, काही पुरातन गोष्टीचा विचार करण्यात आला.
आणि या सर्व गोष्टींचा विचार करून सुप्रीम कोर्टाने एक दहाशे पंचेचाळीस पानाचा एक निकाल दिला, त्याला जजमेंट म्हटलं जातं. म्हणजे सर्व गोष्टींचा विचार करून ज्या गोष्टी आधारे निकाल दिला जातो त्याला जजमेंट असं म्हटलं जातं. आता मित्रांनो, डिक्रीचा जर विचार केला तर यामध्ये हिंदू पक्ष आणि मुस्लिम पक्ष असे दोन पक्ष होते. हे डिक्रीमध्ये हिंदू पक्षाला राम जन्मभूमी तो उभा करायची याच्याबद्दल निर्दे याच्याबद्दलचं डिस्क्रिप्शन करण्यात आलं. राम जन्मभूमी हिंदू पक्षाला देण्यात आली, त्याचबरोबर मुस्लिम पक्षाला दुसऱ्या ठिकाणी क्षेत्र देण्यात आलं, दुसऱ्या ठिकाणी जमीन देण्यात आली, त्या ठिकाणी क्षेत्र देण्यात आलं. म्हणजे ही झाली decree. म्हणजे आपल्या राईट्सचं डिटर्मिनेशन ज्या गोष्टीतून होतं तर ते झालं ती झाली decree. मित्रांनो, जजमेंट वाचून आपल्याला बऱ्याच गोष्टी क्लिअर होत नाहीत, पण आपण decree जर पाहिली तर decree शॉर्टमध्ये असते. त्याच्यामध्ये ज्या पार्टीज असतात त्या पार्टीच्या राईट्सचं डिटर्मिनेशन केलेलं असतं, त्यामुळे आपल्याला decree समजायला सोपी असते आणि ती जजमेंटपेक्षा छोटी असते आणि त्याच्यामध्ये प्र जे पार्टीज असतात त्या पार्टीचे राईट्स क्लिअर केले जातात. अशा पद्धतीनं हे अशा पद्धतीनं जजमेंट, ऑर्डर आणि डिक्रीमधला फरक आहे. मित्रांनो, हा जो फरक आहे हा फरक आपण आपले जे कोर्टातले प्रकरण चालवत असतो, ही प्रकरण चालवत असताना आपल्या लक्षात येणं अतिशय महत्त्वाचं असतं. बरेच जण कोर्टामध्ये जात असतात, त्यांना या गोष्टीची माहिती असते, पण नेमका फरक काय असतो या गोष्टी लक्षात येत नाहीत. त्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच होता की जजमेंट, ऑर्डर आणि डिक्रीमधला फरक आपल्या लक्षात आणून देणं, यासाठीच आज आज मी हा व्हिडिओ बनवला होता. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.